बातमी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साजरी होत असलेल्या 132व्या जयंतीची. शुक्रवार दिनांक 14 एप्रिल 2023 रोजी सर्वत्र देशभरात मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे Pimpri Chinchwad शहरात देखील मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. पिंपरी येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी फक्त Pimpri Chinchwadच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी येत असतात. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने पिंपरी येथील स्मारक परिसरात विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मोफत पुस्तक वाटप, 15 ते 20 हजार नागरिकांकरिता भव्य अन्नदान सोहळा तसेच भव्य विद्युत रोषणाई व लेझर शोचे आयोजन जयंती निमित्ताने करण्यात आले. त्याचबरोबर पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळाला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
अमरजी, काय सांगाल, आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानिमित्ताने तुम्ही सर्व भाजप नेते आज या ठिकाणी अभिवादन करायला आलाय, काय सांगाल?
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 132वी जयंती आहे. या जयंतीनिमित्ताने देशातील तमाम नागरिकांना मी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, हा या देशाचा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि या संविधानाचा सन्मान राखून सर्व नागरिकांना त्यांचं आयुष्य सुखी आणि समृद्ध जगता यावं यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
डाके साहेब, काय सांगाल, आज फक्त Pimpri Chinchwadच नव्हे तर पूर्ण पुणे जिल्ह्यातून नागरिक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात, काय सांगाल?
प्रथमतः परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि जसं मगाशी आमचे नेते खासदार अमरजी साबळे यांनी सांगितलं की संविधान जे आहे आणि लोकशाहीमध्ये जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, मला असं वाटतं की संविधान आणि लोकशाहीमध्ये घटना जी लिहिली त्याच्यामध्ये देशामध्ये जे काय सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा कायदा आणि त्यांचं हक्क हे जे याच्या माध्यमातून मिळालेले आहे आणि म्हणून सर्वजण या ठिकाणी आम्ही नतमस्तक व्हायला येतो आणि नतमस्तक झाल्याच्या नंतर प्रेरणा घेऊन समाजामध्ये जातो आणि खऱ्या अर्थानं लोकशाही आणि संविधान जपण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते करतो, या ठिकाणून प्रेरणा घेऊन जातो. पुन्हा मी या ठिकाणी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या प्रथम Pimpri Chinchwadमधल्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
आज ज्या पद्धतीने शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त जो जल्लोष आहे त्या जल्लोषात सर्व नागरिकांनी चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला आहे. अशाच पद्धतीने विविध कार्यक्रम आज चालू आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संविधान दिन म्हणून आम्ही 6 एप्रिलपासून ते 14 एप्रिलपर्यंत विविध ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रम हे करत आहोत. त्याचं नियोजन पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त माननीय अमर साबळे असतील, खाडे सर असतील, गोरखे सर असतील, ढाके साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध कार्यक्रम शहरात राबवतोय. परत पुन्हा एकदा सर्वांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं Pimpri Chinchwad शहर भाजपच्या वतीनं सर्व पिंपरी चिंचवडकरांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि आज या जयंतीच्या निमित्तानं खास करून भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीच्या वतीनं आज भाजपच्या वतीनं कमीत कमी 1 लाखपेक्षा जास्त वह्या आम्ही प्रत्येक गरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक उपक्रम अनुसूचित जाती जमातीचे आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या वतीनं ह्या शहराच्या वतीनं राबवतोय. आज सकाळपासून प्रत्येक नगरसेवकांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी, अगदी महेशदादा लांडगे असतील किंवा सर्वांनीच या ठिकाणी त्या वह्या जमा केल्यात आणि त्या गरीब वंचित पिंपरी भागातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त Pimpri Chinchwad शहरातील सर्व बांधवांना Pimpri Chinchwad शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जी संविधान आपल्या सर्वांना आज आपण केवळ त्या संविधानामुळेच इथं उभे आहोत, त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परत एकदा विनम्र अभिवादन करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे केवळ संविधानामुळेच झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच झाले, याचे आम्हाला सगळ्याला जाण आहे. आणि भारतीय जनता पार्टी ठामपणे जयंतीनिमित्त सर्व कार्यक्रम मोठ्या संख्येनं Pimpri Chinchwad शहरात साजरे करते. आताच अमित गोरखे यांनी सांगितल्याप्रमाणे 1 लाख वह्याचं वाटप येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार महेशदादा लांडगे, आमदार उमाताई खापरे, आमदार अश्विनताई जगताप आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. परत एकदा Pimpri Chinchwad शहरातील सर्व नागरिकांना आंबेडकर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीच्या निमित्तानं सर्व आंबेडकर अनुयायांना त्याचबरोबर सर्व भारतीयांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना अतिशय उत्साहामध्ये आपण पाहतो आहोत की गेल्या 11 एप्रिलपासून आज 14 एप्रिल आहे, उद्या 15 एप्रिलपर्यंत Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीनं विचार प्रबोधनाचं पर्व या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि मोठा महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जल्लोषामध्ये साजरं करणं हे अभिप्रेत आहे, परंतु ते करत असतानाच वैचारिकदृष्ट्या सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संदेश आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आपल्या मूलभूत प्रश्नांच्याकडे लक्ष द्या, शिकण्यावर आपला भर द्या. या ठिकाणी ज्या समाजामध्ये आपला जन्म झाला त्या समाजाचे उपकार आपण फेडले पाहिजेत अशा पद्धतीचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आपण काय करतो आहोत? आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सवलतीच्या आधारे आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, IAS झालो, IPS झालो, IRS झालो. आपण या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा प्राप्त केल्या आणि हे सगळं प्राप्त केलेली मंडळी काय करतायत आणि ते त्यांच्या नोकऱ्या संपल्यानंतर, त्यांची पदं संपल्यानंतर ते काय करतात समाजासाठी? आज याचा सुद्धा विचार तरुणांनी केला पाहिजे. आणि हे सगळे लोक जर सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या विरोधामध्ये काम करत असतील तर यांना भानावर आणण्याचं काम आता युवकांनी करावं लागेल. इथल्या या सगळ्या लोकांना भानावर आणण्याचं, आपले अधिकार प्रस्थापित करण्यासाठी म्हणून जे जे करणं शक्य आहे ते तरुणांनी केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार, फुले शाहूंचा विचार, जो सामाजिक समतेचा विचार आहे, जो विकासाचा विचार आहे, जो माणसाच्या आत्मिक कल्याणाचा मार्ग आहे, तो कल्याणाचा मार्ग स्वीकारण्याचं काम आता आपल्याला इथल्या तरुणांना करावं लागेल. तरुणांनी या ठिकाणी आपलं करिअर बनवत असतानाच करिअर बनवता बनवता समाजाचं पण करिअर कसं बनेल, समाजाला सुद्धा आपल्या या सगळ्या योग्यतेचा कसा उपयोग होईल याचं भान आपण प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. आपण आपल्यामध्ये मी, माझी बायको, माझं घर, माझा विकास, माझी नोकरी याच्यामध्ये राहता कामा नये. तर माझ्याबरोबर माझा विकास झाला आहे ना, तर माझ्याबरोबर समाजाचा सुद्धा विकास झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्या उत्पन्नाच्या 5% भाग, केवळ 5% भाग, 5% भाग समाजासाठी खर्च करा सांगितलं. आपण करतो आहोत का? तरुणांनी हा विचार केला पाहिजे. तरुणांमध्ये या अशा पद्धतीची विचाराची जागृती झाली पाहिजे. या जयंतीच्या निमित्तानं मी तरुणांना, इथल्या युवकांना, युवतींना मी एवढं सांगू इच्छितो की भानावर या मित्रांनो, भानावर या आणि हे सगळी परिस्थिती समजावून घ्या. आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय या देशाचं सार्वभौमत्व टिकवण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये राजकीय लढाई असेल, सामाजिक लढाई असेल, सांस्कृतिक लढाई असेल, या ठिकाणची आर्थिक लढाई असेल, ती लढाई करण्यासाठी आपण सगळ्यांनी संघटित व्हा. सगळ्या प्रकारचे मतभेद, सगळ्या प्रकारचे मनभेद, सगळ्या प्रकारच्या आपल्या मनामध्ये असलेल्या शंका बाजूला ठेवून केवळ बाबासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय हे केवळ पुढे जाण्यासाठी आणि लोकशाही संवर्धित करण्यासाठी, संविधान जपण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी, संविधानाचा अंमल या ठिकाणी व्हावा यासाठी आग्रह धरण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये आपलं कार्य सुरू ठेवलं पाहिजे. एवढंच आव्हान या निमित्ताने मी इथल्या या शहरातलेच नव्हे तर संपूर्ण देशभरातल्या युवकांना करू इच्छितो.